खाजगी शाळांची मनमानी आणि वाढत्या फी विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आज जोरदार आंदोलन करण्यात आले. शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर काळुसे यांची भेट घेण्यासाठी घेतलेली वेळ असूनही ते बैठकीच्या वेळी अनुपस्थित असल्याने संतप्त कार्यकर्त्यांनी त्यांच्या खुर्चीला हार अर्पण करून आक्रोश व्यक्त केला. राष्ट्रवादी युवक काँग्रेसने शिक्षण विभागावर गंभीर आरोप करत सांगितले की, खाजगी शाळा मनमानी पद्धतीने शुल्क आकारतात, तसेच गणवेश, जोडे आणि स्टेशनरी खरेदीसाठी पालकांवर दबाव टाकतात. शाळा व्यवस्थापनाला शिक्षणाधिकाऱ्यांचा पाठिंबा असल्यानेच अशा प्रकारे शाळा संचालक बिनधास्तपणे कार्यरत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आले.
आमच्या हक्काच्या नाही कोणाच्या कोणाच्या बापाच्या. शिक्षण अधिकारी साहब होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शिक्षण अधिकारी साहब होश में आओ, होश में आओ, होश में आओ. तो तुमको कर
या दरम्यान शहर अध्यक्ष विशाल खांडेकर यांनी प्रशासनाला इशारा दिला की, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाशी संबंधित या गंभीर समस्यांकडे तातडीने लक्ष दिले गेले नाही, तर भविष्यात आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल.
तुमच्या माहितीनुसार आम्ही सांगतो की राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही त्यांना सोमवारच्या दिवशी त्यांना वेळ घेतलेलं होतं. त्यांना बायकायदा आम्ही रितसर त्यांना एक अ, पत्र दिलेलं आहे, वेळ मागितलं होतं. त्यांनी आम्हाला वेळ दिलं होतं दुपारी तीन ते चारच्या दरम्यान तुम्ही कधी पण येऊ शकता. आम्ही त्यानुसार आज इथं आलेलो आहोत. पण आज आल्यानंतर आम्हाला माहीत कळलं की बाबा जे विषय आम्ही त्यांना सांग- सांगणार होतो, त्यांना कळलं होतं की ह्या शिक्षण विभागामध्ये किती प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. त्यांनी आम्हाला वेळ न देताना आपला वेळ पाय काढू त्यांनी केलेला आहे आणि इथं गैरहजर आहेत.
भ्रष्ट अधिकारी होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
म्हणजे असा याच्यामध्ये सिद्ध होत आहे की ह्या जे अधिकारी आहे, शिक्षण अधिकारी जे बसलेले आहे, यांच्या माध्यमातूनच आज जे प्रायव्हेट संस्था झाल्या, प्रायव्हेट शाळा जे झालेल्या आहे, मनमानी जी त्यांची सुरू आहे, दरवर्षी तीस तीस पर्सेंट लोक आपल्या फीसचे दरवाढ करत आहे.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या. वेळ देऊन गैरहजर राहणारा कोळाकर मुर्दाबाद,
मनमानीच्या नुसार त्यांच्या शाळेमधून आपल्याला आपले जे पालक आहेत त्यांना त्यांच्या शाळेतून त्यांच्या पुस्तकं घ्यायला लागतात, त्यांचे कपडे घ्यायला लागतात, म्हणजे यांची मनमानी सुरू आहे.
वेळ वेळ देऊन गैरहजर राहणारा शिक्षण अधिकारी मुर्दाबाद,
हे जे शिक्षण अधिकारी बसलेले आहे, मला असं वाटतं की यांच्या सर्वांची साठगाठ आहे, त्यामुळे हे सर्व घोळ कारभार चालू आहे याच्यामध्ये.
जनतेला न भेटणारा शिक्षण अधिकारी मुर्दाबाद. म्हणूनच.
हंड्रेड पर्सेंट गैरहजर आहेत. त्यांनी सर्वांना त्यांना माहित आहे त्यांची साठगाठ झालेली आहे प्रायव्हेट संस्थेवाल्यांची, प्रायव्हेट शाळेवाल्यांची. त्यांना माहित आहे की बाबा आता हे राष्ट्रवादीवाले अगर समोर आले, आमच्या मागे लागले तर हे आमची शाळा बंद करतील. त्यानुसार त्या त्याच्यासाठीच हा आज शिक्षण अधिकारी इथून गायब झालेला आहे.